यानंतर एक मोठी बातमी समोर येते. पंढरपूरच्या मारकडवाडी गावातील बॅलेट पेपरवरील मतदान हे अखेर रद्द करण्यात आलंय. आमदार उत्तम जानकर यांनीच ही घोषणा केली आहे. जमावबंदीचे आदेश असल्यानं आणि प्रशासनाचा दबाव असल्यानं आम्ही वेगळ्या मार्गाने न्याय मिळवू असं जानकरांनी म्हटलंय. शालेय मुलांचे आणि इतर कोणाचंही नुकसान होऊ नये, गावाची कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी मतदान प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं देखील जानकर सांगतायत. येत्या पंधरा दिवसात ईव्हीएम बाबतचे सगळे पुरावे उत्तम जानकर हे महाराष्ट्राला देणार असल्याची ही माहिती आहे. पंढरपूरच्या माळशिरसमधील मारकडवाडीतलं हे मतदान अखेर रद्द झालंय. या संदर्भात आपण थेट जाऊयात मारकडवाडीमध्ये आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. संकेत, अखेर जानकरांनी माघार घेतली आणि हे मतदानच रद्द झालंय. नेमकी काय बैठकीमध्ये चर्चा झाली आहे जी अशी भूमिका जानकरांना घ्यावी लागली आहे?
खरं तर वर्षा, पोलिसांनी या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कलम लागू आहे याची आठवण सर्वांना करून दिली. सारे एकत्रित आले, मतदान केलं तर थेट गुन्हे दाखल करण्याचे इशारे दिले. त्यानंतर आमदार उत्तम जानकर यांच्याशी देखील पोलिसांनी काही काळ चर्चा केली. या चर्चेमध्ये पोलिसांनी तीच भूमिका परत मांडली की जमावबंदीचे आदेश आहे, कायद्याचं उल्लंघन होऊ नये, कायदा सुव्यवस्था राखली जावी, अशा पद्धतीची भूमिका खरं तर पोलिसांनी मांडली. यानंतर आमदार उत्तम जानकर यांनी मारकडवाडी ग्रामस्थांशी यावेळी चर्चा केली आणि या चर्चेमध्ये शालेय मुलांचं नुकसान होऊ नये, गावाचे दैनंदिन जनजीवन विस्कळीत होऊ नये, कायदा व सुव्यवस्था बिघडू नये अशी महत्त्वाच्या कारणांवर चर्चा होऊन खरं तर मतदान प्रक्रिया रद्द करण्याचा एक मोठा निर्णय आमदार उत्तम जानकर यांनी या ठिकाणी घेतलाय. आणि यानंतरच येत्या पंधरा दिवसात मात्र आम्ही वेगळ्या पद्धतीनं न्याय मिळवू असं देखील जानकर म्हणताना दिसत आहेत. येत्या पंधरा दिवसात माळशिरस तालुक्यातील तहसील कार्यालय असेल, प्रांताधिकारी कार्यालय असेल, त्या ठिकाणी पन्नास हजार लोकांच्या जमावानं आम्ही न्याय मागण्यासाठी शासनाकडे दाद मागू, वेगवेगळ्या पद्धतीचे पुरावे सरकारकडे देऊ, अशा पद्धतीची भूमिका आमदार उत्तम जानकर म्हणतात. एक प्रकारे ईव्हीएम बाबतची जी काही शंका होती या शंकेचं कुठेतरी निरसन करण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया होती, मात्र हीच मतदान प्रक्रिया आता रद्द करण्यात आली आहे. वर्षा,
निश्चितच संकेत, आपण बघतोय येत्या पंधरा दिवसात जानकर जे सांगतायत की आम्ही महाराष्ट्राला सगळ्या घडामोडींसंदर्भातली माहिती देऊ, अर्थातच पुरावे देऊ. नेमकं काय आहे जानकरांकडे, काही समजू शकलंय का?
याबाबत जानकरांना विचारलं असता त्यांनी अजून थेट कुठल्याही पद्धतीची माहिती दिलेली नाही आहे. मात्र गेल्या काही निवडणुकांमध्ये असणारी मतदान झालेली मतदानाची आकडेवारी असेल, लोकसभा निवडणुकीतील मतदानाची आकडेवारी असेल आणि आताची मतदानाची आकडेवारी असेल, या मतदानाच्या आकडेवारीमधील असणारी जी तफावत आहे या तफावतीच्या अनुषंगानं ते काही पुरावे देऊ शकतात असा एक कयास खरं तर पुढे येतोय. त्याशिवाय अजून वेगळे कुठले पुरावे आमदार उत्तम जानकर महाराष्ट्राला दाखवतील आणि ईव्हीएमच्या शंकेबाबत आणि मतदानाच्या शंकेबाबत काय ते महाराष्ट्राला सांगतील, खरं तर याबाबत उत्सुकता लागून राहिली आहे. वर्षा,
निश्चितच संकेत, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स दिलेत त्यासाठी धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.